हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं. हे बघा, मी नाचणीचे पीठ पीठ तिंबलं आणि त्याचे असे गोळे केलेत. गोळे करून थोडेसे चपटे केलेत आणि मी हे कुकरमध्ये उकडलेत. नाचणी खूप आपल्याला नाचणीपासून खूप असं पौष्टिक आहार मिळतो. नाचणीला कसं चव कमी असते, मग त्याला असं वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण करून खाऊ शकतो. आता मी नाचणीचे असे मुटके पण करू शकतो, पण मी असे गोळे केले आणि ते चपटे केले म्हणजे चांगले उकडले जातात. आता मी उकडले, त्याच्यासाठी मग उकडून घेतल्यानंतर मी डाळ शिजवली, फक्त मुगाची डाळ घेतली आणि लसूण घेतलाय, हो का, दहा बारा कुडे लसूण घेतलाय आणि त्याच्यासाठी पाणी पण गरम केलंय. पाणी गरम केले मी आता. त्याच्यामध्ये तेल टाकायचं, तेल कमीच टाकायचं कारण आपण त्याच्यामध्ये तूप टाकणार आहोत नंतर. मोहरी टाकायची आणि जिरे टाकायचे, भरपूर एवढे जिरे टाकायचे. जिरे टाकलेत आपण. जिऱ्यानंतर मग हे लसूण टाकायचा. हे बघा, लसूण टाकलाय मी. हिंग टाकायचं, छोटा चमचा हिंग टाकायचा आणि हे बघा हे टाकायचे डाळ. हे बघा, अशा प्रकारे आपले नाचणीचे, ह्याला मुटके पण म्हणतात, पण मी असे चपटे केलेले, चांगलं शिजतेत म्हणून अशा प्रकारे केले मी नाचणीचे. आणि हे आपण वरणामध्ये टाकायचे बघा, असे असं टाकायचं वरणामध्ये. हे बघा, नाचणीची मुटकी म्हणते त्याला. आणि त्याच्यामध्ये ना तूप टाकायचं थोडंसं, छान लागतात, मस्त लागतात आणि खायला पण पौष्टिक असतात खूप छान. हे बघा, शिजू द्यायचं याला चांगला. आणखीन आपण शिट्ट्या केलेल्या आहेत चार शिट्ट्या, आणि ह्याच्यामध्ये पण एक थोड्या वेळ शिजले ना तर, आणि हे परत आळून येते आमटी, हे वरण परत घट्ट होते, आळून येते आणि छान लागतात बघा. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा की कसे वाटले तुम्हाला नाचणीचा प्रकार. नाचणी आपण सहजासहजी असं नाही खाऊ शकत, पण असं काहीतरी मुटकी म्हणा किंवा तिचं सूप म्हणा किंवा खीर किंवा डोसा, नाचणीचा अनेक प्रकार आहेत नाचणीचे, तुम्ही करू शकता. आणि तुम्ही करून पण पहा आणि मला सांगा कसं वाटलं ते. टेस्टीला पण खूप छान लागतं, कारण आपण ह्याला लसूण आणि जिरे टाकलेलं आहे. ह्याच्यावर तुम्ही लसूण.